आणि उमेदवारी लादली गेली आहे का आणि उदय महाराजांचं समोर आव्हान आहे, कसं तोंड द्यायला याला?
नाही, मी आव्हान कोणाचं समजत नाही. लढाई माझी कोणत्या उमेदवाराची किंवा कोणत्या असलेल्या नावाशी नाही आहे. माझी लढाई तत्वाची आहे. आमचं एक आव्हान एवढंच आहे, जे आता बघितलं बाळासाहेब पाटील साहेब असेल, इथं बाकीचे आहेत, आता आमच्या शिवसेनेच्या इथलं जिल्हाप्रमुख वगैरे सगळ्या पक्षाचे लोक आहेत. आम्ही आव्हान समजत नाही, कारण आम्हाला माहिती आहे की ह्या ठिकाणी आव्हानच नाही. गेल्या अनेक वर्षापासून हा सातारा जिल्ह्याला फोडण्याचा तोडण्याचा प्रयत्न झाला, पण त्यात यश आलं नाही. आतासुद्धा पक्ष फोडूनसुद्धा हा जिल्हा काबीज करण्याचा प्रयत्न होतोय, पण लोकांमध्ये तो प्रतिसाद मिळत नाही, वस्तुस्थिती आहे. राहिला उमेदवारी उशीर मिळण्याचा कारण, उमेदवारीच्या बाबतीमध्ये आमच्याकडे सक्षम उमेदवार फार चांगल्या पद्धतीने होते. आम्ही श्रीनिवास पाटील साहेबांना विनंती केली होती की आपण परत एकदा लढावं, आणि परंतु त्यांनी प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी त्या ठिकाणी असमर्थता व्यक्त केली आणि म्हणून ती निवडणुकीला ते उभे राहत नसल्यामुळे मग शेवटी निर्णय घेत असताना पक्षाने जो निर्णय दिला की तुम्हाला लढावं लागेल, सगळ्यांनी सांगितलं तर मी उमेदवारीला शेवटी पक्ष आणि नेता ज्यावेळेला संघर्षाला उभा राहतो त्यावेळेला त्यांनी आदेश मानून मी लढलं पाहिजे या भूमिकेतून मी लढायला उभा राहिलो.